महाराष्ट्राची व्यवस्था ही अत्यंत सशक्त आहे. याचं कारण येथील नोकरशाही. व्यवस्थेत अत्यंत सकारात्मक योगदान देण्याचं काम हे विविध विभागात काम करणारे सरकारी कर्मचारी करतात. तसंच शिक्षण हे समाज बदलाचे साधन असते. या समाज बदलाचे महत्त्वाचे वाटेकरी शिक्षक आणि शिक्षकेतर असे सर्व कर्मचारी सरकारच्या उदासीनतेचे बळी ठरत आहेत. दोन हजार पाच साली पेन्शन संबंधी नवीन नियमावली आणून या वर्गावर अन्याय करण्याचं काम करण्यात आलं. या नियमाविरुद्ध विधान परिषदेचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत सर यांनी सरकारला विविध माध्यमातून जागृत करण्याचं काम केलं. वर्धा ते नागपूर पायी दिंडीच्या माध्यमातून त्यांनी आपल्यासोबत सहकारी आमदारांना घेऊन सर्व प्रश्न जनतेसमोर मांडण्याचं काम केलं. तसंच मुलींची पहिली शाळा भिडेवाडा पुणे ते मुंबई मंत्रालय त्यांनी काढलेली पायी दिंडी महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारी ठरली होती. या माध्यमातून समस्त शिक्षकांचे म्हणणे सरकार दरबारी मांडून शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. गेली अनेक वर्षे सातत्यानं प्रत्येक सरकारला निवेदन देऊन, चर्चा करून, वेळ प्रसंगी आंदोलने करून तसंच इतर अनेक संवैधानिक मार्गानं पेन्शनची गरज पटवून देण्याचं काम सावंत सरांनी केलं आहे. या कामात आजवर समस्त शिक्षक आणि शिक्षकेतर वर्गातून मिळणारे समर्थन हे जुन्या पेन्शनची गरज पटवून देत आहेत. जुन्या पेन्शनचा विषय हा सर्वार्थानं न्याय आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आयुष्यभर समाजाची सेवा करण्याचं काम करत असतात. त्यांचं उत्तर आयुष्य हे समाधानी जावं म्हणून जुन्या पेन्शनची मागणी सुरू आहे. मात्र यातही जाणीवपूर्वक दिशाभूल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या नव्या पेन्शनमधील तरतुदी या कर्मचाऱ्यांना न्याय देऊ शकत नाही, म्हणून जुन्या पेन्शनचीच पुनश्च अंमलबजावणी व्हायला हवी. तरी महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिकांनी या आंदोलनास आपला सक्रिय पाठिंबा देऊन आयुष्यभर समाजाची प्रामाणिक सेवा करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवेस जुनी पेन्शन रूपी न्याय देण्यास मदत करावी ही विनंती. धन्यवाद.